आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अवैध दारू वाहतुकीला ब्रेक, निवडणुकीत पोलिसांचा कडक पहारा. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष मोहिमेत धुळे पोलिसांनी अवैध दारू वाहतुकीवर कारवाई केली. स्थानिक गुन्हे शाखेने पेट्रोलिंग दरम्यान देशी विदेशी दारूसह चारचाकी वाहन जप्त केले. मॅकडॉल्स नंबर वनच्या नऊशे बारा बाटल्या व देशी दारूच्या सहाशे बहात्तर बाटल्या असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे आठ लाख सत्तावीस हजार रुपये असून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान दिसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.